सम्राट चौक ते जुना कारंबा नाका हा रस्ता एसटीच्या वाहतुकीमुळे खराब झाला असून तो रस्ता नवीन करण्यात यावा, अन्यथा एसटीची वाहतूक बंद करण्याचा इशारा माजी नगरसेवक ANAND CHANDANSHIVE यांनी दिला आहे.
सम्राट चौक ते जुना कारंबा नाका ते बलदावा कॉर्नर आणि अँबेसेडर हॉटेल पर्यंतचा हा सदरचा रस्ता प्रचंड रहदारीचा असून सदरच्या या रस्त्यावरून एसटी महामंडळाच्या सोलापूर शहरातून बाहेर पडणाऱ्या संपूर्ण बसेस या रस्त्याचा वापर करतात. यापूर्वी एसटी महामंडळाच्या बसेस हे छत्रपती शिवाजी महाराज चौकातून टर्न घेऊन संभाजी महाराज चौकातून शहराच्या बाहेर पडत होत्या, असा मार्गस्थ होता. परंतु सोलापूर शहराच्या या प्रमुख रस्त्याला वाहतूक विस्कळीत होते, याचा या परिसरातील नागरिकांना प्रचंड मोठ्या प्रमाणात त्रास होतो. सम्राट चौक ते जुना कारंबा नाका या साईटला वाहतूक वळवल्यामुळे सदरच्या रस्त्याच्या कडेला जड वाहतूक प्रचंड प्रमाणात होत असल्यानं सदरच्या रस्त्याचं मजबूतीकरण करण्यात आलं नसल्यानं हा रस्ता कमकुवत झाला आहे. सदरचा हा रस्ता बुधवारपेठ परिसरातील 15 ते अधिक शाळा, कॉलेज, महाविद्यालय आणि उत्तर तालुक्यातील 22 गावांना जोडला असून मोठ्या प्रमाणावर नागरिक या रस्त्याचा वापर करतात. मार्केट यार्ड आणि बाजारपेठेकडे जाण्यासाठी प्रमुख रस्ता म्हणून या रस्त्याचा वापर होत असून सदरच्या या रस्त्याच्या आजूबाजूच्या परिसरामध्ये प्रचंड मोठ्या प्रमाणात व्यापारी वर्ग राहतो. झोपडपट्टीतील नागरिकांना हा रस्ता खराब झाल्यानं मोठ्या प्रमाणात याचा त्रास होत असून सम्राट चौक ते जुना कारंबा नाका या रस्त्याला पिण्याच्या पाण्याची लाईन आणि पावसाळी पाण्याचा मोठ्या प्रमाणात निचरा होत असतो. त्यामुळे एसटी महामंडळाच्या प्रचंड वाहतुकीमुळे या रस्त्याची ड्रेनेज लाईन सातत्यानं फुटत आहे. या भागात श्री प्रभाकर महाराज मंदिर, जैन धर्माचे जैन मंदिर आणि सोलापूरचे ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराज यांनी स्थापन केलेले काही लिंग आहेत. यामुळे या रस्त्याचा वापर भक्त मोठ्या प्रमाणात करतात. हा रस्ता अत्यंत खराब झाल्यामुळे प्रचंड अपघाताचं प्रमाण वाढलं आहे. अशा प्रकारे यावेळी सोलापूर महानगरपालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे यांना सांगण्यात आलं.
गोष्टीला कारणीभूत आहे ती मुख्य कारणीभूत आहे ती एसटीची वाहतूक जी आहे ती जड वाहतूक त्या रोडला असल्यामुळे ना तो रस्ता त्या क्वालिटीचा राहिलेला नाही सध्या. वर्षानुवर्ष गेल्या 30-35 वर्षापूर्वी तो रस्ता या ठिकाणी झालेला असं या ठिकाणी मला वाटतंय. आम्ही दुरुस्त म्हणा किंवा लेअर मारणे अशा पद्धती बारकी बारकी छोटी छोटी कामं झाली, परंतु ज्या पद्धतीनं ती रस्ता खंदून व्यवस्थित मजबूतीकरण करणे या ठिकाणी गरजेचं आहे. कारण का शहराचं आज मुख्य प्रवेशद्वार म्हणून त्या ठिकाणी आज सम्राट चौक झालेला आहे असं या ठिकाणी मला सांगावं लागेल. कारण का जुना कारंबा नाकापासून जे सम्राट चौकाच्या मार्गे बाळवेसला जाणारे असतील, शाळा कॉलेजला जाणारे असतील, व्यापारी असतील, अनेक लोक त्या रस्त्याचा वापर या ठिकाणी करतात. तोच रस्ता या ठिकाणी गेल्या 3-4 दिवसापासून त्या ठिकाणी अपघाताचं केंद्र झाल्यासारखं या ठिकाणी वाटतंय. लवकरात लवकर त्या ठिकाणी मजबूतीकरण करून त्या ठिकाणी व्यवस्थित त्या ठिकाणी रस्ता झाला पाहिजे. तिथला पाण्याचा ड्रेनेजचा निचरा व्यवस्थित झाला पाहिजे. पाण्याच्या पिण्याची लाईन सारखं ब्रेक होते त्याचं सुद्धा काम झालं पाहिजे. अशा विविध कामं त्या ठिकाणी आम्ही संबंधित सर्व अधिकाऱ्याला सांगितले.